नमस्कार मैत्रिणींनो, तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 36 साईजचा डायरेक्ट कपड्यावरती katori blouse पेपर कटिंग करून दाखवलेला होता. तर त्याच ब्लाऊजचं मी इथे तुम्हाला संपूर्ण stiching स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छोट्या छोट्या टिप्स मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जेणेकरून त्या तुम्हालाच उपयोगी पडणाऱ्या आहेत. इथे सर्वात अगोदर आपण फ्रंट पार्ट कसा स्टिच करायचं ते बघूया. तर इथे उलट बाजूवरती मी अस्तर आहे ते ठेवून घेतलेलं आहे, बघू शकता. कटोरीचा साईड पार्ट ठेवलेला आहे आणि तो समोरासमोर ठेवून या पद्धतीने आता अस्तरच्या कडेकडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर katori blouse स्टिच करताना खूप काही टिप्स मी तुम्हाला पुढे सांगितलेले आहेत. कटोरीचा टक्स कसा द्यायचा, तसेच कटोरी चपटी होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे. तर इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, कारण की अस्तर फक्त जोडायचं आहे आपल्याला. आता कटोरी पण सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायची बघा. उलट बाजूवरती समोरासमोर कटोरी ठेवून घेतली आणि आता कटोरीच्या पण कडेकडेने आपण अस्तरवरती आता टीप मारून घेऊया. आणि हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया. तर याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल, डायरेक्ट अस्तरवरती मी 36 साईजचं katori blouse पेपर कटिंग तुम्हाला करून दाखवलेलं होतं. अगदी वेळ न घालवता आपल्याला blouse जर स्टिच करायचा असेल, कट करायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. तर इथे बघा, या पद्धतीने मी 2.75 इंचावरती आणि 1.5 इंचावरती हा टक्स मारून घेतलेला आहे, तो मी आखून घेतला. आणि आता साईड पार्टचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण अस्तरच्या बरोबरीने कट करून घेऊया. ते अगदी फिनिशिंगमध्ये आता मी व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपला साईड पार्ट आहे बघू शकता, तो सरळ करून ठेवायचा समोरासमोर आणि कटोरी पण व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला एक कटोरी जोडून दाखवते. तर अगोदर आपण कटोरीचा टक्स घेऊया. इथे मी उभा टक्स अगोदर मारून घेतला. तर या पद्धतीने बघा कटोरीचा टक्स किती सुंदर आलेला आहे आपला, एकदम Perfect आलेला आहे. कुठेही कटोरीचा टोक आहे तो उभा राहत नाही. आणि टक्स दिल्यानंतर कटोरी चेक करून बघायची आपली Perfect येत आहे की नाही. तर इथे मी आता डबल टिप मारून घेते.
तर इथे बघा हुकलूकमध्ये पाव इंच फक्त सोडायचं आणि इकडे अर्धा इंच सोडलं तर बघा 5.5 इंचाची परफेक्ट कटोरी आपली तयार झालेली आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचे कटोरीला पण मी टक्स मारून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने माझ्या चॅनलवरती सर्व काही शिलाई कामाची सर्व व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. अगदी सोपी पद्धत आहे. पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी सोप्या पद्धतीने मी सर्व काही सांगत असते. तर इथे बघा दोन्ही कटोरीचे टक्स मारून झालेले आहेत. आता कटोरी जोडायची कशी ते बघा. तर साईड पार्टवरती या पद्धतीने मी कटोरी गोल गोल फिरवत चेक करून घेतली अगोदर, तर परफेक्ट येत होती. तर आता अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडत आपण आता कटोरी जोडून घेऊया. इथे लॉक करायचं आहे गळ्याच्या इथे व्यवस्थित कटोरी. तर इथे बघा एकदम परफेक्ट बसलेली आहे. आता डबल शिलाई मी त्याला मारून घेते. बऱ्याच मैत्रिणींचं कटोरी जोडताना साईड पार्ट जास्त होतो किंवा कटोरी जोडताना कमी पडते, तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा, म्हणजे तुमची कटोरी आहे ते एकदम परफेक्ट बसणार आहे. तर इथे बघा आता वरच्या साईडला साईड पार्ट घेतलेला आहे मी. सेम त्याच पद्धतीने गोल गोल आपल्याला कटोरी आहे ती जोडून घ्यायची आहे. इथे बघू शकता एकदम परफेक्ट कटोरी आपली लागलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. आता त्याला आपण डबल शिलाई देऊन घेऊया आणि गळ्याच्या इथे व्यवस्थित लॉक करायचं आहे, म्हणजे आपल्याला गोट वगैरे लावताना तिथे शिलाई उकलत नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा दोन्ही पार्ट आपले एकदम परफेक्ट लागलेले आहेत. आता योगपट्टी कशी जोडायची याची पण टिप्स इथे लक्षात ठेवा. ज्या मैत्रिणींना योगपट्टी जोडताना प्रॉब्लेम्स येतात तर इथे समोरासमोर योगपट्टी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती अस्तरची योगपट्टी ठेवायची, ठीक आहे. आणि आता खालच्या साईडने अर्धा इंचाचं मार्जिन आपण सोडलेलं होतं तेवढं दाबत शिलाई मारून घ्यायची आहे. तर योगपट्टी जोडायची पद्धत पण अगदी सोपी आहे. अगदी आतल्या साईडने आपल्याला योगपट्टी आहे ती इनविजिबल लागते मैत्रिणींनो, कुठेही धागे दोरे निघत नाहीत. इथे बघा अर्धा इंचाचं मार्जिन आपण सोडलेलं होतं तेवढं टीप मारून घेतली आणि आता अस्तरच्या कडेकडेने जेवढी एक्स्ट्राची योग आपलं कापड आहे ते कट करायचं आहे. इथे मी बघू शकता अस्तरच्या बरोबरीने मेन फॅब्रिक आहे ते कट करून घेतलं. आणि आता योगपट्टी जोडायची कशी बघा, या पद्धतीने नखाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे अगोदर आणि त्याच्यावरती योगपट्टी ठेवून आपल्याला असं अर्धा इंचाचं मार्जिन सोडत योगपट्टी जोडून घ्यायची आहे.
इथे बघा अगदी सरळ रेषेत आपली योगपट्टी जोडलेली आहे, एकदम Perfect. तर आता वरच्या साईडने असं गोल गोल फोल्ड करत यायचं आहे आणि नंतर मग एकावर एक शिलाई मार्जिन ठेवून आपल्याला तिथे टीप मारून घ्यायची आहे. ते टीप मारताना व्यवस्थित मारायचे आहे, आतला कपडा आतमध्ये शिलाईच्या इथे दबला गेला नाही पाहिजे. तर आता हे सरळ करून घेऊया आपण. इथे बघू शकता एकदम Perfect आपली योगपट्टी लावलेली आहे आणि या साईडला व्यवस्थित आता आपण ट्रिम करून घ्यायचं आहे. आणि इथे एक सर्वात महत्त्वाची टिप्स सांगते, तुम्ही कमरेच्या इथे जर तुमचं फिटिंग चुकत असेल तर तुम्ही पाव इंच योगपट्टी आहे ती खालच्या साईडने बघा एवढी कट करून घ्यायची आहे, म्हणजे कमरेचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर बसतं. तर इथे मी शिलाई मारून व्यवस्थित ते कट करून घेतलं, म्हणजे आपल्याला लुकपट्टी लावताना Perfect येणार आहे, तिथे धागे वगैरे निघत नाही. तर blouse स्टिच करताना या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्यायच्या, म्हणजे तुमचं blouse Perfect बसतं. तर ते गळ्याचा शेप आहे तो थोडासा मी व्यवस्थित ट्रिम करून घेतला आणि आता त्याच्यावरती मी टीप मारून घेते व्यवस्थित. तर इथे आतल्या साईडने मी तुम्हाला याचं फिनिशिंग दाखवते. योगपट्टी आपली किती Perfect लागलेली आहे, तसेच कटोरी पण एकदम सुंदर बसलेली आहे, अगदी मधोमध टक्स आलेला आहे आपला. आणि गळ्याचा शेप पण बघू शकता तुम्ही एकदम प्रॉपर आलेला आहे. आणि आतल्या साईडनं पण फिनिशिंग बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेला आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसरा पण पार्ट आहे तो मी रेडी करून घेतलेला आहे. आता आपण हुकपट्टी लावून घेऊया. तर 1.25 इंचाची मी इथे हुकपट्टी सरळ बाजूवरती अगोदर या पद्धतीने लावून घेतली. नंतर नखाच्या साहाय्याने प्रेस करत खालच्या साईडला ही संपूर्ण पट्टी आपल्याला फोल्ड करायची असते. जर हुकलूक पट्टी लावायचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तिथे जाऊन नक्की बघा. डिटेलमध्ये याचा व्हिडिओ टाकलेला आहे, ज्यांना हुकलूक पट्टी लावता येत नाही त्यांच्यासाठी, कारण की सर्वच गोष्टी याच्यात सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होतो मैत्रिणींनो. तर इथे बघा आता लूक पट्टी आहे ती उलट बाजूने सुलट बाजूवरती आपल्याला घ्यायची असते. तर इथे 3.5 इंचाची पट्टी अगोदर मी 0.25 इंचावरती टीप मारून घेतली आणि नंतर मग या पद्धतीने 0.25 इंचाचं शिलाई मार्जिन दाबत या पद्धतीने खालच्या साईडने फोल्ड करत आता ही आपल्याला सरळ बाजूवरती घ्यायची असते. डिटेलमध्ये याचा व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो, हुकलूक पट्टी कशी लावायची याच्यात समजलं नसेल तर. तर इथे बघा या पद्धतीने डबल फोल्ड करत मी 5 नंबरची टीप आता 0.25 इंचाचं अंतर सोडून आपण इथे मारून घ्यायची आहे, म्हणजे हुक आपले व्यवस्थित त्याच्यात प्रॉपर ॲडजस्ट होतात. आणि ते एक्स्ट्राची लूकपट्टी आहे ती मी कट करून घेतली गळ्याच्या बरोबरीने. तर लूकपट्टी पण एकदम प्रॉपर लागलेली आहे बघू शकता.
तर एकावरती एक ओव्हरलॅप केल्यानंतर आपला गळ्याचा शेप बघायचा आहे आपल्याला, कुठे खालीवर तर झालेला नाहीये ना, तर खालच्या साईडने व्यवस्थित बघायचं. तर इथे बघा एका साईडचा थोडासा गळा आहे तो वरती आलेला आहे, तो आपण व्यवस्थित ट्रिम करून घ्यायचा आहे, कारण मगाशी आपण एकाच साईडला गळ्याचा शेप दिलेला होता. तर इथे दुसऱ्या साईडचा पण शेप द्यायचा आहे व्यवस्थित प्रॉपर. ते मी व्यवस्थित पिनअप करून घेतलं आणि नंतर मग गळ्याचा शेप आहे तो कट केलेला आहे. कटिंग करताना व्यवस्थित कट करायचा आहे, जेणेकरून दुसरा कपडा कात्रीमध्ये यायला नको मैत्रिणींनो, ही काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा एकदम प्रॉपर आपला गळ्याचा शेप आहे तो इथे मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर आता आपण गळपट्टी लावून घेऊया. तर इथे छोट्या छोट्या ब्लाऊजमधले तुकडे राहिलेले आहेत गळपट्टीचे, ते मी व्यवस्थित जोडून घेते. गळ्याला तुम्ही डायरेक्ट गोट करू शकता, विदाऊट कुठला पण कलरचा असला तरी पण चालेल. तर इथे मी त्याच कपड्याचा गोट केलेला आहे मैत्रिणींनो. तर इथे पट्टी मी जोडून घेतली आणि इथे बघा पाव इंचाची पट्टी मी आता फोल्ड करत आहे अगोदर. आता गोट कसा करायचा ते पण व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे एकसारखं सर्व कटिंग करून घ्यायची आहे पट्टी, म्हणजे आपला गोट आहे तो प्रॉपर येणार आहे. या पद्धतीने आता मी सरळ बाजूवरती या पद्धतीने पाव इंचावरती गळपट्टी आहे ती लावून घेत आहे. गोट लावायची पद्धत पण माझी अगदी सोपी आहे, याचा पण अगदी परफेक्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती आणि तो पण खूप viral झालेला आहे, कारण की खूप सोपी पद्धत आहे बघा. याच्यामध्ये जर तुम्हाला समजलं नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर इथे बघा आतल्या साईडला फोल्ड करत आता मी आपल्याला जेवढा गोट हवा आहे लहान मोठा त्या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने प्रेस करत त्याच्यावरती टेप मारून घ्यायची आहे, आतल्या साईडला टर्न करत. तर सर्व ब्लाऊजमध्ये जे मेन मेन पार्ट असतात, गोट कसा लावायचा, तसेच योगपट्टी कशी जोडायची, कटोरीला टक्स कसा द्यायचा, किती इंचाचा द्यायचा, याचे सर्व सेपरेट व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती कटोरीच्या बाबतीत. तर याच्यामध्ये तुम्हाला समजत नसतील तर तिथे जाऊन नक्की बघा, डिटेलमध्ये टाकलेले आहेत मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता गोट आपला किती परफेक्ट बसलेला आहे आणि आतून आणि वरून पण फिनिशिंग एकदम परफेक्ट आलेला आहे. कुठेही गोट आपला उलटा पडत नाही मैत्रिणींनो, एकदम परफेक्ट बसतो. इथे बघा या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट आहे तो मी तुम्हाला रेडी करून दाखवलेला आहे, एकदम सुंदर झालेला आहे परफेक्ट फिनिशिंगमध्ये.
आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया, जेणेकरून तुमची बाही आहे ती एकाच साईजची जर स्टिच करताना होत असेल तर तुम्ही ह्या नक्की टिप्स फॉलो करा. तर बघा, सरळ बाही ठेवलेली आहे मी आणि क्रॉसमध्ये आपल्याला पुढचा भाग आहे तो ठेवायचा आहे, विरुद्ध दिशेने बघू शकता. तर सरळ बाजूवरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे आणि त्याला पिनअप करून घेतलं आणि बघू शकता या पद्धतीने क्रॉसमध्ये आपल्याला पुढचा भाग आहे तो ठेवायचा आहे, म्हणजे आपली बाही आहे ती कधीच एका साईडची होत नाही. आणि आता अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन दाबत आपण बाहीला टीप मारून घेऊया. आता एक्स्ट्राचं कापड आहे ते मी कट केलं आणि असे कट्स मारून घेऊया, म्हणजे आपली बाही आतल्या साईडला व्यवस्थित टर्न होईल. आणि नखाच्या साहाय्याने प्रेस करत आता शिलाई मार्जिन आपल्याला अस्तरच्या साईडला दाबत दाब शिलाई मारून घ्यायची आहे अस्तरवरती आणि नंतर मग त्याच्यावरती दाब शिलाई मारायची आहे, म्हणजे आपलं अस्तर आहे ते बिलकुल बाहेरच्या साईडला दिसत नाही मैत्रिणींनो. दाब शिलाई मारून झालेली आहे. आता आपण अस्तरच्या कडेकडेने आता स्लीव्हजवरती टीप मारून घेऊया. बाही जोडताना या टिप्स नक्की लक्षात ठेवा, म्हणजे तुमची बाही आहे ते एकदम परफेक्ट जोडली जाईल मैत्रिणींनो. बघा, बाहीचं फिनिशिंग एकदम सुंदर झालेलं आहे आपल्या. सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण मी इथे रेडी करून घेते. इथे बघा, दुसरी पण स्लीव्ज मी इथे सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे आणि याला पण मधोमध मी कट्स मारून घेतला आणि दोन्ही स्लीव्ज आपल्या बघा एकदम परफेक्ट तयार झालेल्या आहेत. तर ही टिप्स तुम्ही वापरायची आहे बाही कटिंग करताना आणि स्टिचिंग करताना, म्हणजे तुमची बाही कधीच एका साईडची होणार नाही मैत्रिणींनो. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना मोस्टली हा प्रॉब्लेम होतो, तर ही टिप्स वापरा म्हणजे तुमची बाही एका साईडची होणार नाही अजिबात. बघा, परफेक्ट आलेले आहे दोन्ही कडच्या बाही आपल्या. मी तुम्हाला व्यवस्थित ठेवून दाखवते. या पद्धतीने तुमची स्लीव्ज यायला हवी मैत्रिणींनो. आता आपलं बाहीचं पण स्टिचिंग झालेलं आहे. आता बॅक पार्टचं आपण स्टेप बाय स्टेप स्टिचिंग बघूया. तर इथे सिंपल गोल गळा ठेवलेला आहे डीपमध्ये बघू शकता. तर याला पण मी पलटवून घेतलेला आहे, सरळ बाजूवरती ठेवून बघू शकता. गळ्याचा शेप अगोदर मी इथे डार्क करून घेते आणि आता पिनअप करून घेऊया व्यवस्थित.
आता केलेल्या मार्किंगवरती आपण टीप मारून घेऊया. ते बघा गळ्यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता पाव इंचाचं मार्जिन सोडून आपण इथे व्यवस्थित गळा आहे तो कट करून घेऊया. इथे व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे मैत्रिणींनो. तर इथे कट्स मारून घ्यायचे आहेत म्हणजे आपलं अस्तर आहे ते आतल्या साईडला व्यवस्थित टर्न होईल. आणि इथे अस्तरवरती आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे बघा या पद्धतीने, म्हणजे अस्तर आपलं व्यवस्थित परफेक्ट आतल्या साईडला जातं. इथे बघा मी आतल्या साईडला व्यवस्थित अस्तर आहे ते लावून घेतलेलं आहे. याच्यावरती तुम्ही दाब शिलाई पण देऊ शकता. ठीक आहे, तर आता अस्तरच्या कडेकडेने आपण शिलाई देऊन घेऊया. आता एक्स्ट्राचं कापड आहे ते अस्तरच्या कडेकडेने कट करून घेऊया. इथे आपला अगदी सिंपल असा पाठीमागचा डीप नेक गळा आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता राऊंड नेक. आता टक्स मारताना असा मधोमध आपल्याला blouse आहे तो फोल्ड करायचा शोल्डरच्या इथे, म्हणजे आपलं टक्सचं मार्किंग आहे ते एकदम परफेक्ट येतं बघा. इथे आता आपण अंदाजे टक्स आहे तो मारून घेऊया गळ्याच्या अनुसार अर्धा इंचाचा. दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचा आहे. टक्स मारायची ही पण टिप्स लक्षात ठेवा मैत्रिणींनो, खूप सोपी आहे आणि एकदम मधोमध आपले टक्स आहे ते फिनिशिंगमध्ये लागतात, बघू शकता. आता याला आपण डबल शिलाई मारून घेऊया. इथे बघा टक्सला डबल शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण कमरपट्टी जोडून घेऊया याला.
ते 2 इंचाची कमरपट्टी मी कट केलेली होती, त्याला या पद्धतीने पाव इंचावरती जोडून घ्यायची आहे आणि जिथे टक्स दिलेले आहे तिथे आपल्याला एक प्लेट्स घ्यायची आहे, म्हणजे आपला blouse आहे तो एकदम परफेक्ट बसतो, पाठीच्या साईडला खेचला जात नाही. तिथे टक्स दिलेला आहे बॅक पार्टला, तिथे कमरपट्टी जोडताना एक प्लेट्स घ्यायची आहे बघा आणि नखाच्या साहाय्याने आता प्रेस करत ती डबल फोल्ड करून घेऊया आतल्या साईडला. तर इथे व्यवस्थित डबल फोल्ड करत फिनिशिंगमध्ये आपण त्याला टीप मारून घेऊया. तर इथे कमरपट्टी पण आपली परफेक्ट जोडून झालेली आहे आणि बॅक पार्ट पण अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे, बघू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला लेस वगैरे पण लावू शकता. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊया. या पद्धतीने फ्रंट पार्ट ठेवायचा आहे बरोबर आणि शोल्डरच्या इथे पिनअप करून घ्यायचा आहे. आता शोल्डर जोडून घेऊया आपण अर्धा इंचावरती आणि नंतर गळ्याच्या साईडने थोडंसं पाऊण इंच घ्यायचं, म्हणजे शोल्डर आपले बिलकुल उतरत नाहीत, गळा उतरत नाही मैत्रिणींनो. इथे मी डार्क करून दाखवते बघा, असं क्रॉसमध्ये घ्यायचं थोडंसं, अर्धा इंच टिप मारत यायचं आणि नंतर क्रॉसमध्ये खाली घ्यायचं आहे गळ्याच्या साईडने. इथे बघा मी शोल्डर जोडून घेतलेला आहे परफेक्टमध्ये आणि त्याला डबल शिलाई पण देऊन घेतली. आता ओपन केल्यानंतर बघा आपलं एकदम परफेक्ट शोल्डर जोडलेला आहे आणि इथे आता मुंडा आहे तो थोडासा व्यवस्थित ट्रिम करून घ्यायचा आहे, कुठे कमी जास्त वाटत असेल तर, आणि नंतर मग बाही जोडायची आहे आपल्याला. तर इथे बघा बॅक साईडला बॅक साईड यायला हवा बाहीचा आणि मध्यातून बाही अशी चेक करायची अगोदर दोन्ही साईडला. ते परफेक्ट येत आहे म्हणून मी डिरेक्टली इथूनच जोडायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर मध्यातून बाही जोडत असाल तर मध्यातून जोडली तरी काहीच हरकत नाही. तर बाही जोडताना खेचायची नाही मैत्रिणींनो, अगदी हलक्या हाताने आपल्याला बाही जोडायची आहे आणि व्यवस्थित परफेक्ट मार्जिन एकसारखं सोडायचं आहे आपल्याला. अर्धा इंचाचं तर अर्धा इंचच मार्जिन सोडलं गेलं पाहिजे स्टिच करताना.
इथे बघा अगदी हलक्या हाताने मी बाही आहे ती जोडून घेतलेली आहे आणि एकदम परफेक्ट बसलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेली नाही. बाहीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर माझे नक्की बघत चला. माझ्या पद्धतीने बाही जर तुम्ही कट केली तर तुमच्या बाहीला कुठेच घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाहीत मैत्रिणींनो. ठीक आहे, तर बाहीचे व्हिडिओ पण खूप माझे viral झालेले आहेत आणि फीडबॅक पण खूप सुंदर आलेले आहेत मैत्रिणींचे. आणि पाठीच्या साईडला बघा बाही एकदम परफेक्ट बसलेली आहे. आता दुसरी स्लीव्ज पण मी इथे जोडून घेते. मुंड्याच्या इथे थोडंसं कमी जास्त असेल ते ट्रिम करून घ्यायचं आणि या साईडला पण मी बाही चेक करून घेतली. आता व्यवस्थित आता बाही आपण हलक्या हाताने अगदी लावून घेऊया. तर इथे दोन्ही साईडच्या स्लीव्ज आहेत ते आपल्या परफेक्ट लावून झालेल्या आहेत बघा मैत्रिणींनो, सुंदर लागलेली आहे बाही आपली. आता लगेचच आपण ब्लाऊजचं फिटिंग करून घेऊया. तर इथे ब्लाऊजचा मध्य तुम्ही काढायचा आहे अगोदर फिटिंग करताना नेहमी पाठीच्या साईडला. त्याच्यावरती आता आपल्याला फ्रंट पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवायचा असतो. मुंड्याच्या इथे बरोबर व्यवस्थित करून घ्यायचं, तसेच खाली पण कमरेच्या इथे पिनअप करून घ्यायचं आणि मध्यावरती ठेवलेला आहे बघू शकता blouse. आणि ही लूकपट्टी आहे ती त्याच्यावरती ओव्हरलॅप करून घ्यायची आहे, मध्यापासून थोडीशी पुढे घ्यायची आहे, एक्स्ट्राची पट्टी असते त्याच्यामुळे. आणि इथे गळ्याच्या इथे आणि इथे पिनअप करून घेऊया व्यवस्थित. दोन्ही मुंड्याच्या इथे व्यवस्थित मुंड्या आपल्याला ॲडजस्ट करत पिनअप करून घ्यायचा आहे, म्हणजे इथले दोन्ही पॉईंट आहेत ते आपले समोरासमोर यायला हवेत, ते व्यवस्थित चेक करायचं आणि मग पिनअप करून घेऊया. आणि आता इथे जेवढा काही तुमचा दंडघेर असेल किंवा छातीचं मार्किंग असेल, छातीचा चौथा भाग ते टाकून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. व्यवस्थित सगळीकडे मी पिनअप करून घेतलेला आहे, म्हणजे फिटिंग आपलं प्रॉपर करता येतं. मापे टाकून बघू शकता. तिथे छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच, या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलं. थोडंसं खेचायचं आहे मग मार्किंग करायचं. इथे 8 इंचावरती मी मार्किंग केलं. तर बघा फिटिंगची मार्किंग आहे ते आपलं बरोबर परफेक्ट आलेलं आहे. आणि ते आर्महोल पण चेक करायचा. तर 8 इंचावरती आर्महोलचं मार्किंग केलं आणि इकडे 6.5 इंच दंडघेर आहे, त्याच्यावरती आता आपण फिटिंगची रेष टीप आहे ती मारून घेऊया.
या पद्धतीने blouse तुम्हाला अगदी सोपी पद्धत आहे ब्लाऊजचं फिटिंग करायची. इथे 3 ते 4 शिलाई मी इथे मारून घेते. blouse फिटिंगची पण अगदी सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. इथे एक्स्ट्राचं जे शिलाई मार्जिन आहे ते आपण कट करून घेऊया. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण आपण फिटिंग करून घेऊया मापे टाकून. इथे बघा बाहीच्या साईडला व्यवस्थित बाही जुळवून घ्यायची आहे आणि मग दंडघेराचं मार्किंग करायचं. इथून आता छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. टोटल बघायचं आहे बरोबर येत आहे का नाही. 36 इंच 18 इंच बरोबर आलेला आहे बघा. आणि इथे खाली 8 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. तर या साईडला पण आपल्याला 2 ते 3 शिलाईच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावरती जे कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलेलं होतं आपण 36 साईजचं, त्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि stiching स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की मला विचारायचं आहे. तर इथे बघा प्रॉपर आपला blouse आहे तो फिटिंग करून झालेला आहे. तर मी याच पद्धतीने फिटिंग करते, तुम्ही आतून बाहेरून करत असाल तर त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. इथे बघा 18 इंच Perfect आलेला आहे आणि खालच्या साईडला पण बघा आपला blouse आहे तो कमरेमध्ये प्रॉपर फिटिंग आलेला आहे. मी blouse आहे तो तुम्हाला सरळ करून दाखवते आणि काकेतले पॉइंट पण बघा एकदम समोरासमोर आलेले आहेत. या टिप्स आणि ट्रिक्स लक्षात ठेवून जर तुम्ही katori blouse स्टिच केला तर तुमचा blouse कधीच बिघडणार नाही मैत्रिणींनो. एकदम सुंदर झालेला आहे आपला blouse Perfect फिनिशिंगमध्ये.
चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे असे छान छान डेली व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये सांगत चला. मी तुमच्या कमेंटवरती तुमच्याशी व्हिडिओ आहे ते डेली शेअर करत असते. इथे बघा फायनल लुक ब्लाऊजचा आपल्या परफेक्ट आलेला आहे. कटोरी पण अगदी परफेक्ट आलेली आहे 5.5 इंचाची दोन्ही साईडला. तर या पद्धतीने तुम्ही कटोरीचा blouse स्टिच करायचा आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.